लिंबू पाणी आपल्या आरोग्यास चांगली फायदेशीर आहे हे सगळ्यांना माहीत आहे. लिंबू पाण्याच्या सेवनाने शरीरातील विषारी घटक बाहेर पडून शरीराची आतून स्वच्छता होते. तसेच आपले पाचनतंत्र मजबूत होते. भरपूर लोक लिंबू पाणी पितात, पण अनेकांना लिंबू पाणी कधी प्यावं हे माहीत नसतं. सर्वसाधारणपणे लिंबू पाणी लोक जेवण केल्यावर लिंबू पाणी पितात, पण लिंबू पाण्याचा फायदा शरीराला तेव्हाच मिळतो जेव्हा तुम्ही त्याचा योग्य वेळेवर सेवन कराल. आपण जाणून घेणार आहोत एक्सपर्टच्या म्हणण्यानुसार लिंबू पाणी पिण्याची योग्य वेळ काय असावी हे तुमच्या आरोग्यावर आणि तुम्हाला यापासून काय हवं यावर अवलंबून असतं. जर तुम्हाला हे पाणी वजन कमी करण्यासाठी प्यायचं असेल तर त्यासाठी आधी तुम्हाला आपले वजन पाचनतंत्र म्हणजे डायजेशन मजबूत करावं लागेल. अशा जर तुम्ही जेवण करण्याआधी एक ग्लास कोमट पाण्यात लिंबाचा रस टाकून सेवन केला तर त्याचा फायदा जास्त होईल. लिंबू पाणी पोटात गेल्यावर यातील ॲसिडमुळे पचनासाठी आवश्यक ज्यूस आणि बॉईलची निर्मिती होते. याने आतड्यामधील अवयव अन्न पचवण्यासाठी तयार होतात. ते जेव्हा रिकाम्या पोटी लिंबू पाणी पितात तेव्हा भूकही कमी लागते. यामुळे वजन कंट्रोल करण्यास मदत मिळते. याने तुमची कॅलरी कमी करू शकता. याच कारणामुळे एक्सपर्ट नेहमी सांगतात की लिंबू पाणी वजन कमी करण्यास आणि रिकाम्या पोटी प्यावं. जर पाचनतंत्र मजबूत करण्यासाठी लिंबू पाण्याचा वापर करायचा असेल तर तुम्ही जेवण केल्यानंतर लिंबू पाणी पिऊ शकता. जेवण केल्यानंतर लिंबू पाणी पिलं तर याने अन्न पचन चांगले होईल. तसेच जेवण केल्यावर पोट फुगण्याची समस्या होत असेल तर तीसुद्धा होणार नाही. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे जेव्हा तुम्ही जेवण केल्यावर लिंबू पाणी पिता तेव्हा पोटाची आतून सफाई चांगली होते. ॲसिडिटी आणि पोटदुखीची समस्या दूर होईल. जेवण केल्यावर अपचनाची समस्या होत असेल तर जेवण केल्यावर लिंबू पाणी प्यायल्याने जास्त फायदा होतो. तर आपण ह्या पद्धतीने लिंबू पाणी प्यावे व आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी.